Nagpur मध्ये मध्यरात्री मुलींच्या वसतिगृहात चक्क दोन अज्ञात तरुण शिरले. तरुणांनी विद्यार्थिनीच्या रूममध्ये शिरून विनयभंग केल्याचा आरोप केला गेलाय. विद्यार्थिनींचे मोबाईल सुद्धा या अज्ञात तरुणांनी पळवले असा आरोप आहे. Nagpur च्या हिंगणा मार्गावरील आयसी चौकातील ओबीसी मुलींच्या शासकीय वसतिगृहात हा सगळा धक्कादायक प्रकार घडलाय.
च्या मध्यरात्री तीन वाजताच्या दरम्यान दोन चोर आले, दोन मुलं आले आणि ते एक्झिट गेटमधून एक्झिट गेट तोडून आत आले आणि एकदम लास्टच्या रूममध्ये गेले. म्हणजे सर्व गेट पाहिले असेल पण सर्व लॉक होते आणि एकदम लास्टच्या गेटला गेला, असा स्पर्श केला असेल त्याला ओपन दिसला तो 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 आत गेला. आत गेल्यानंतर त्या मुलीचा मोबाईल घेतला आणि तिला फक्त थोडंसं टच केलं असेल आणि टच केल्याबरोबर तिला जागच आली. जाग आल्याबरोबर ती उठून गेली. उठल्यानंतर मग ती बाहेर आल्यावर ती आरडाओरडा केल्यानंतर ते निघून गेले तेवढ्यातच.
माझे जसे डोळे खुलले ते एकदम माझ्या बेडच्या समोर होते सर. आणि त्यांना जसं महसूस झाला की हे उठली बा म्हणून ते माझ्या रूममधून निघून गेले. ते जसे निघाले सर तशी मी पण निघाली आणि तिथपासून चिल्लवत चिल्लवत आली sir, ma'am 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 अशी म्हणत आली सर आणि ते तिथून निघून गेले.
सर, अगोदर तर हे सकाळी गेले होते, तर यांनी एफ I R फक्त मोबाईल चोरीची केली होती. तिथं गेल्यावर एफ आय आर दर्ज झाली.
काय मागणी आहे?
सर, हॉस्टेलची लोकेशन चेंज पाहिजे.
आम्हाला प्रॉपर प्रॉपर इथे सेक्युरिटी हवी आहे. एक अ, आमची मागणी अशी आहे की जसे रात्री दोन मुलं आले तर एक फिमेल गार्ड त्याला टॅकल नाही करू शकत, करूच नाही शकत. जर मेल असतं मान्य आहे आम्हाला, इथे मेलचं नसते, बट फिमेल त्याला टॅकल नाही करू शकत, तर आम्हाला ॲटलिस्ट आतमध्ये नाही पण बाहेर तरी मेल गार्ड हवं आहे. C C T V proper हवी आहे आम्हाला मेन, आणि सी सी टी व्हीचं प्रॉपर लोकेशन हवं आहे काय आहे.